36वे रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत महामार्ग पोलीस मदत केंद्र सारोळा व date wheeler farm packaging India private limited, Shirwal Kesurdi MIDC यांच्या संयुक्त विद्यमाने 500 गरजूंना मिळाले सुरक्षा कवच. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, युवा प्रारंभ न्यूज चॅनेल, वाई तालुका प्रतिनिधी. दिनांक 17/1/2025 रोजी महामार्ग पोलीस केंद्र सारोळा हद्दीत 36वे रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत date wheeler farm packaging India private limited, Shirwal Kesurdi MIDC, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र सारोळा व date wheeler farm packaging India private limited, Shirwal Kesurdi MIDC यांचे संयुक्त विद्यमाने 36वे रस्ता सुरक्षा अभियान 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
महिलांसाठी स्वतंत्र हेल्मेट आहे आणि पुरुषांसाठी याच्यावरती मार्गदर्शन या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी देणार आहेत.
सदर कार्यक्रमात माननीय श्री डॉक्टर सुरेश कुमार मेकला साहेब, अप्पर पोलीस महासंचालक, वाहतूक, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री विक्रांत देशमुख साहेब, पोलीस अधीक्षक, पुणे परिक्षेत्र, पुणे, श्रीमती रुपाली पाटील मॅडम, पोलीस निरीक्षक, पुणे विभाग यांचे उपस्थितीत रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमात माननीय अप्पर पोलीस महासंचालक साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी वाहतूक सुरक्षा, वाहतुकीचे नियम व वाहन चालवताना घ्यावयाची काळजी, वाहन चालवताना सीटबेल्ट लावणेबाबत व मोटारसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच वाहतूक जनजागृती कार्यक्रमामध्ये NH 48वर तत्पर सेवा पुरवणारे तसेच कोणत्याही अपघात झाल्यानंतर जखमी लोकांना लागलीच उपचाराची मदत मिळावी यासाठी अविरत कार्यरत असणारी Shirwal येथील ShirwalRescueTeam यांना माननीय अप्पर पोलीस महासंचालक साहेब यांच्या हस्ते एक ॲम्ब्युलन्स वितरण करण्यात आले. तसेच मोटरसायकल चालवताना अपघात झाल्यास मोटारसायकल चालक, त्याचेबरोबर असणारे सहप्रवासी यांना डोक्यास दुखापत होऊन जीव गमवावा लागतो. यामुळे मोटरसायकलस्वार यांचे डोक्यास दुखापत होऊ नये यासाठी 500 हेल्मेट गरजू मोटारसायकलस्वार व नागरिक यांना वाटप करण्यात आले. सदर जनजागृती आणि ॲम्ब्युलन्स वितरण व हेल्मेट वाटप कार्यक्रमास hi tech engineering private limited, Sangvi Shirwal MIDC या कंपनीचे संचालक श्री दर्शन मुंडकर, श्री राहुल देव, संचालक, Dentwiller Farm Packaging India Private Limited, Shri Abhijit Tamhankar, Shogini Techno Arts Private Limited, Khed Shivapur, doctor Ravi Deshmukh, संचालक, Royal Agro Private Limited, Shirwal, Shri Rajiv Naidu, HR, Datwyler Farm Packaging India Private Limited, Shirwal, Shri Amit Bhatia, Regional Head, West Zone, PS Toll Road, Khed Shivapur, Amol Patil, HR, Asian Paints, Shri Sandeep Kamble, Safety Manager, Datwyler Farm Packaging India Private Limited, Shirwal, Shri Murad Patel, समाजसेवक व पत्रकार, अध्यक्ष, ShirwalRescueTeam, महामार्ग पोलीस केंद्र सारोळ्याचे अधिकारी व अंमलदार तसेच सदर कार्यक्रमास 600 ते 700 नागरिक हजर होते.
पथकाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने दातृत्वाची व्याख्या काय असते, जशी औद्योगिक क्षेत्रामध्ये आपल्या विविध कंपन्या या ठिकाणी आपलं दातृत्व दाखवत असतात, पण व्यक्तिसापेक्ष जर सांगायचं झालं तर सर आम्हाला अनुभव खूप चांगला आलेला आहे की या ठिकाणी दर्शन मुंडकर सरांकडे जावं आणि CSR ऍक्टिव्हिटीजमधून काम होणार नाही असं कधीच होणार नाही. असे आमच्या आदरणीय दर्शन मुंडकर सरांचं स्वागत करताना मनापासून आनंद होतो.
यानंतर मान्य श्री संदीप कांबळे, सुरक्षा व्यवस्थापक, डेटवायलर फार्म यांचा सन्मान आमच्या पोलीस निरीक्षक रुपाली पाटील या करतील.
आयरे सर, उंबरकर साहेब, सर्वांचं स्वागत. त्याचबरोबर बाहेरील काही कंपनीतील आले, जसे मिलिंद सर त्यांच्या कंपनीकडून आलेले आहेत. तसेच KSB मधले महेश बादारी साहेब, तसेच आणि बरेचसे सुरक्षा व्यवस्था आणि HR team मधले कुंभार मॅडम थर्मॅक्सकडून त्यांची टीम घेऊन आलेले आहेत. सगळ्यांचं स्वागत. अभिजित पिसाळ, धनाजी सर निप्रो टीम घेऊन आलेले आहेत. सर्वांचं स्वागत.
या ठिकाणी आम्ही राबत असतो. पोलीस प्रशासन हे जरी प्रशासनाचा एक भाग असला तरी काही मर्यादा या ठिकाणी पोलीस प्रशासनाला पडत असतात. सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून या ठिकाणी ShirwalRescueTeamच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कार्यरत आहे. आमचे सर जे उद्योजक आहेत युवराज धमाळ असतील, डॉक्टर रवी देशमुख असतील, लोकनियुक्त सरपंच रविराज दुधगावकर असतील व सर्व माझे सहकारी गणेश धमाळ, मोहित देवधर सर, गणेश, त्यानंतर साळुंके हे सर अविरत या ठिकाणी कार्यरत आहेत. सर, आम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं, हे जे आम्हाला रुग्णवाहिका या ठिकाणी मिळालेली आहे तर ती या ठिकाणी जे उद्योजक आणि एक शास्त्रज्ञ असलेले आदरणीय स्वप्नील सोनवणे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला त्यांचे दिवंगत चिरंजीव ध्रुव सोनवणे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी 11 लाख रुपयाची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी दिलेली आहे. सर, प्रश्न येतो की मेंटेनन्स कसा करायचा रुग्णवाहिकेचा, तर तोही सर या ठिकाणी त्यांनी प्रश्न सोडवलेला आहे. सर, आम्हाला आवर्जून उल्लेख करावा लागेल की मी जे नेहमी म्हणत असतो सर, दातृत्व कसं असावं, तर त्या पद्धतीनं आदरणीय स्वप्नील सोनवणे सरांनी रेस्क्यू टीमच्या नावाने सर या ठिकाणी FD 10 lakh रुपयाची हे करून त्याचा मेंटेनन्स ह्या ठिकाणी रुग्णवाहिकेचा करण्यासाठी त्यांनी म्हणजे रुग्णवाहिका येण्याच्या अगोदरच FD या ठिकाणी केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्याचा मेंटेनन्स हा साध्य करण्यासाठी त्यांनी ती रक्कम सुद्धा आमच्या खात्यामध्ये या ठिकाणी वर्ग केलेली आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर, या ठिकाणी सांगावंसं वाटतं दुसरं की अधिकारी कसा असावा. सर, पोलीस दलामध्ये कोहिनूर हिरे आहेत सर, आणि आपण एक कडक शिस्तीचे व तसेच म्हणतात की नारळ ज्या प्रकारे वरनं कडक आणि आतनं मृदू असतो, तर तसा आपला स्वभाव या ठिकाणी पोलीस दलाला आहे. मग विक्रांत देशमुख सर असतील सर, सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून सारोळा महामार्ग मदत केंद्राचे आदरणीय सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत पडळकर सर व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी किंवा कुठलीही आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर 24/7 या ठिकाणी ते कार्यरत असतात. आमचा सर एक ग्रुप आहे, तो 24/7 या ठिकाणी तो कार्यरत असतो. मेसेज पडल्या पडल्या त्या ठिकाणी सर्व पोलीस सहकारी, मग Shirwal पोलीस स्टेशनचे असतील, आपले सारोळा महामार्ग मदत केंद्राचे असतील व सर्व रेस्क्यू टीम सदस्य घटनास्थळी पोहोचतात. त्या ठिकाणी रिलीफ देण्याचं काम व नंतरने मग पोलीस प्रशासनाची कारवाई त्या ठिकाणी सुरू होत असते. मी आपणास विनंती करतो की सारोळा महामार्ग मदत केंद्राच्या इमारतीचं नूतनीकरण व सुशोभीकरण करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालेलं आहे ते सन्माननीय Shobhini Techno Arts Private Limited Khed शिवापूरचे जे सन्माननीय अभिजित ताम्हणकर सर, तसेच सचिन पाटील सर व सचिन वजे व गोपाल पाटील सर यांचा सन्मान या ठिकाणी आपण करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय पोलीस अधीक्षक सन्माननीय विक्रांत देशमुख सर यांनाही विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान ट्रॉफी
Dog brother, Asian Paints, hi tech त्या कंपनीचे वरिष्ठ अधिकारी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले विविध कंपनीच्या वर्कफोर्स, पत्रकार बंधू, सर्वांना रस्ता सुरक्षा अभियानमध्ये स्वागत करतो. आपल्या देशामध्ये सेकंड हायेस्ट म्हणजे हार्ट रिलेटेड डेथ्सच्या नंतर दुसरी क्रमांकावर आहे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्समुळे जो डेथ्स होतो आहे. जसं डॉक्टर रवीने सांगितलं, 1,60,000 कमीत कमी दरवर्षी मृत्यू होतात रोड ॲक्सिडेंट्समध्ये. आणि आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 2024मध्ये 15,332 लोकांचे जीव गेले. त्यापैकी 60% वर चालकांच्या लापरवाहीमुळे जीव गेले. आणि मोस्टली टू व्हीलर म्हणजे हेल्मेट ना घालणे, सुस्ती बिगेस्ट किलर. तो माझ्या आपल्याला विनंती आहे, गाडी चालवताना टू व्हीलर जरूर वापरा. माझ्या स्वतःचा अनुभव आहे, मी कॉलेजमध्ये हेल्मेट वापरले होते. माझ्याकडे Yamaha RX 100 म्हणून टू स्ट्रोक गाडी होता माझ्याकडे, नवीन गाडी. एक रॉटरी क्लबच्या रॅलीमध्ये गेले होते आणि एक टर्निंगमध्ये फास्ट जाताना ब्रेक दाबले आणि स्किड झाले. डायरेक्ट जाऊन एक डंपरच्या ॲक्सिस चान्सेस असतात.
आहे. आपण आता शहराकडे चाललोय, शहरीकरण होतंय, मध्ये एक मोठा हायवे आहे, दोन्ही बाजूला गावं आहेत आणि आपण कंटिन्युअसली तो हायवे वापरत असतो. आत्ताच शहाणा झालेलं जास्त चांगलं, नंतर राहतील नाही राहणार. आणि डॉक्टर साहेबांनी एक सांगितलं ते एकदम बरोबर आहे. उदाहरणाने सांगतो, कॉलेजमध्ये मी 20 वर्ष आधी जेव्हा होतो तेव्हा मी हेल्मेट घालायचो नाही. सो हेल्मेटमुळे केस जातात वगैरे असं काही नाही. ते सगळ्यांनी हेल्मेट जे मिळाले ते घाला, अजून पाहिजे असेल तर ते सुद्धा अरेंज होईल.
खूप खूप धन्यवाद सर.
मुरादभाई आणि सर्व आयोजकांचे, पडळकर साहेबांच्या मनापासून आभार. सर, दोनच शब्द सांगतो. डॉक्टर आहे, हे खूप मोठं सिक्रेट सांगतो आज. 31 डिसेंबरला कुठलाही दवाखाना बंद राहत नाही, त्या दिवशी आमचा सीझन असतो.
हेल्मेट न घातलेले, नशा केलेले, आडवे तिडवे वाहन चालवणारे आमची त्या दिवशीची गिराईक आहेत. मोठं सिक्रेट आज तुम्हाला सांगून ठेवलं. कसं करायचं तुम्ही ठरवा, आपण काय करायचं काय नाही करायचं तुम्ही ठरवा. दुसरा विषय, आपण म्हणतो की वाहन हे निसर्गाच्या विरुद्ध आहे. आपण निसर्गाच्या विरुद्ध आहे, पण त्याचीच फॅक्ट सांगतो. 2 चाकं आणि एक लोखंडी सांगाडा दरवर्षी 2 कोटी लोकांचे जीव घेतो. फक्त भारतात 1,60,000 लोकांचे जीव घेतो. आपण पुण्यामध्ये Shirwal मध्ये राहतोय, रोज पुणे Shirwal करतो. गेली 30 वर्ष आपलं आयुष्य फक्त डायव्हर्जन घेण्यातच गेलेलं आहे. इथं ही संख्या अजून जास्त आहे. मुरादभाईंनी बरोबर सांगितलं की अधिक अपघात प्रवण क्षेत्र आहे. सर, आपण सगळ्यांनी मित्रांनी एक गोष्टीचं वचन स्वतःला देऊन घेतलं पाहिजे की आपण सुरक्षित घरातून बाहेर जाणार आणि सुरक्षित परत येणार आणि दुसऱ्याला सुद्धा धोका देणार नाही. ह्या गोष्टीसाठी सरांनी दिलेलं एक हेल्मेट आपलं खूप मोठं सहकार्य करेल. ते हेल्मेट पूजेचे नारळ फोडण्यापेक्षा खांद्यावरचा नारळ वाचवण्यासाठी वापरा. तर ह्या गोष्टीचं सार्थक आहे. डॉक्टर आहे म्हणून जमलेल्या भगिनींना अजून एक ऍडवाइस देतो, हेल्मेट वापरल्यामुळं केस गळत नाहीत, केसांचं प्रोटेक्शन होतं, मेकअप खराब होत नाही. किमान त्या कारणासाठी तरी तुम्ही हेल्मेट वापरा. आणि सगळ्यात शेवटचं एकच मिनिटं, आपण सगळेजण मोटरसायकल कार वापरतो, सगळेजण मोठ्या घरचे लोक आहोत. किमान आपण आपल्या पल्सरवर बुलेटवर बसल्यानंतर वाटतं की आपण या जगाचे मालक आहोत. आणि एकच व्यक्ती आपल्या सगळ्या आनंदामध्ये खोडा घालतो, तो म्हणजे आपण रॉंग नो एंट्रीतनं गेल्यावर, सिग्नल तोडल्यावर, ट्रिपल सीट गेल्यावर सिग्नलवर उभा असलेला दादा. सगळेजण खडे फोडतो त्यांच्या नावाने. आता सगळ्यांनी त्यांच्यासाठी पहिल्या टाळ्या वाजवायच्या. साहेब, घरदार सोडून 400 हवामान गुणवत्ता खराब असताना उन्हात, तानात, पावसात, थंडीत, रात्री 12 वाजता ट्रॅफिक जाम झाल्यावर, ऍक्सिडेंट झाल्यावर हाच माणूस आपली मदत करायला तिथे उभा असतो. त्यांचा उद्देश चलन फाडणे नाही, आपण व्यवस्थित घरी पोचणे हा आहे. आपण त्यांच्या कामामध्ये सगळ्यांनी मिळून मदत करूया, त्या सगळ्यांचे आभार मानूया. आणि तुम्ही सगळे इथं आलात, आम्हाला बोलायची संधी दिली, तुम्हाला मदत करायची संधी दिली आणि आम्हाला ऐकलं. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. फक्त हेल्मेट वापरा. धन्यवाद. जय हिंद.
अप्पर पोलीस महासंचालक श्री डॉक्टर सुरेश कुमार मेखला सर, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डेटवायलर कंपनीचे अधिकारी कांबळे साहेब, देव साहेब, त्याचबरोबर दर्शनजी मोंडकर सर, रवीजी देशमुख सर, त्याचबरोबर अभिजित ताम्हणकर सर, अमितजी भाटिया, राजीवजी नायडू सर, अमोलजी पाटील, तसेच या परिसरातील सर्व ज्या कंपनीज आहेत त्यांनी हा खूप छान उपक्रम हाती घेऊन आपण हेल्मेट वाटपाचा आज इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला असा पुढाकार आपण सगळ्या कंपनींनी इथे घेतलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक देखील इथे उपस्थित आहेत. आमच्या आवाहनाला आपण सर्वांनी प्रतिसाद दिला आणि निश्चितच रस्ता सुरक्षा ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. रस्त्यावर जे ॲक्सिडेंट होतात ते मेजॉरिटी टू व्हीलर्सचे असतात आणि टू व्हीलर रायडरनी जर हेल्मेट घातलेलं नसेल तर प्राणहानी होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की आपण जेव्हा केव्हा रस्त्यावर प्रवास कराल, हायवेवर प्रवास कराल, आपण हेल्मेट घालूनच बाहेर पडा, कारण आपली जी सुरक्षा आहे ती आपण करणं आवश्यक आहे. आपल्या मागे आपला परिवार असतो, आपलं कुटुंब असतो, ते आपली घरी वाट बघत असतात आणि त्यांच्या जे अपेक्षा आहेत, त्यांचं जे आपल्याप्रती प्रेम आहे त्याच्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी नेहमी प्रवास करताना मोटरसायकलवर हेल्मेट घालावं अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद.